मोबाईलच्या दुनियेत हरवलेल्या मुलामुलींना जन्मदात्या आई-वडिलांचा विसर पडत चाललाय. काळाची पावलं ओळखून वेळीच नव्या पिढीला संस्कारक्षम बनवा. गाभाऱ्यातील देवाऐवजी घरातील आई-वडिलांना परमेश्वर मानून त्यांची पूजा करा, म्हणजे तुमचं आयुष्य कोहिनूर हिऱ्याप्रमाणे चमकेल, असा संदेश प्रसिद्ध व्याख्याते डॉ. वसंत हंकारे यांनी दिला. वंदूर ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित नाते लेकीचे आणि मातापित्यांचे आजची सामाजिक गरज या विषयावर हंकारे बोलत होते. वंदूरच्या सरपंच धनिष्ठदेवी घाटके यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यामंदिर वंदूरच्या पटांगणावर झालेल्या या कार्यक्रमाला आबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. अंगावर शहारे आणणारी हंकारे यांनी मांडलेली आई-वडिलांची वसंतवाणी ऐकताना गावकरी गहिवरून गेले होते. कार्यक्रमाला धनराज घाटके, उपसरपंच सागर बागणे, माजी सरपंच सविता हिरेमठ, मालुबाई कांबळे, दीपाली कांबळे, डॉ. संभाजी रणदिवे, रवी बागणे यांच्यासह महिला बचत गटाच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.